अभिवाचन श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र सहावी थोर अश्रू अभिवाचक स्वर अनिल सोमणी थोर अश्रू लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे श्यामनं सुरुवात केली संध्याकाळी मी खेळाव्यास जात असे छप्पो पाणी लंगडी धावणे लपंडाव लक्ष्मीबाई ताक दे डेरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू खेळ खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे आई मला पाणी तापून ठेवीत असे आई घंगाळात पाणी आणून देई व माझ्या अंगत चोळून वगैरे दे दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली रात्री निजण्याच्या आधी आंघोळ झालेले असेल तर शरीर स्वच्छ निर्मळ व हलके वाटते निजावयाच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो मन हे मनाचे स्नान शरीर व मन स्वच्छ असले म्हणजे झोप कशी गाढ येते एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून आलो सदरा काढला शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो आंघोळीची एक मोठी धोंड होती आंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेलच जात होते संध्याकाळची आंघोळ तिला फारसं पाणी लागत नसे आईने खसखसा अंग चोळून दिले उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो पाणी संपलं व मी हाका मारू लागलो आई आंग पुसून दे पाणी सगळं संपलंय मला थंडी लागते लवकर अंग पुस बरं मी ओरडू लागलो माझ्या लहानपणी टावेल पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत एखादं जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे संध्याकाळी आई आपल्या ओच्यालाच माझे अंग पुशी आई आली व तिनं माझं अंग पुसलं व म्हणाली देवाची फुले काढ मी म्हटलं माझे तळवे ओले आहेत त्यांना माती लागेल माझे खालचे तळवे पुस तळवेरे ओले असले म्हणून काय झाले कशाने पुसू ते आई म्हणाली तुझे ओचे धोंडीवर पसर त्यावर मी पाय ठेवीन पाय टिपून घेऊन मग उडी मारीन मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली पसर तुझा ओचा मी हट्ट धरून म्हटलं हट्टी आहेस हो श्याम एक एक खोल कुठून शिकून येतोस कोणास ठाऊक हां ठेव पाय आईनं आपले ओचे धोंडीवर पसरले मी माझे पाय त्यावर ठेवले नीट टिपून घेतले व उडी मारली आईचे लुगडे ओले झाले त्याची मला पर्वा नव्हती तिला थोडेच ते त्यावेळेस बदलणार होते परंतु मुलांच्या पायाला माती लागू नये त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले ती मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही काय देणार नाही मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो आई निरंजन घेऊन आली व म्हणाली श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून गड्यानो किती गोड शब्द आपली शरीरे व आपले कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत बूट स्वच्छ रहावे म्हणून बूटपुशी आहेत अंगाला लावायला चंदनी साबण आहेत शरीरास व कपड्यास मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो देवळाला रंग देतो परंतु देवाची वास्तुपुस्तही घेत नाही मन मळले तर रडतो का कधी आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळा ते थोर अश्रू या जगात दिसत नाहीत कपडा नाही अन्न नाही परीक्षा नापात झाली कोणी मेले तर येऊन सारे रडतात या इतर सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हौद डोळ्यांजवळ भरलेले आहेत परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का अजून माझे मन घाणीत बरबटलेले आहे असे मनात येऊन किती कास वाईट वाटते मीराबाईनं म्हटलं आहे असुवन जलसिंच प्रेमवेली बोई अश्रूंचे पाणी घालून प्रेमाची ईश्वरी भक्तीची वेल मी वाढविली आहे हा मीराबाईचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो अश्रूंनी तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो धन्यवाद